नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा मेगडे.
कालकथित भिमराव अर्जुना जाधव यांच्या पन्नासव्या स्मृतिदिनानिमित्त आठवणींना उजाळा. कालकथित भिमराव अर्जुना जाधव यांच्या पन्नासव्या स्मृतिदिन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मृति भवन, जेतवन बुद्धविहार, सिद्धार्थनगर येथे संपन्न झाला. भिमराव तथा बी ए जाधव यांनी सन एकोणीसशे सत्तेचाळीस ते एकोणीसशे चौऱ्याहत्तर या कालावधीत राजवाडा चावडी सध्याचे नामकरण एकोणीसशे सहासष्ट नंतर जेतवन चे डॉक्टर आंबेडकर स्मृती भवन, जेतवन बुद्धविहार, सिद्धार्थनगर येथील प्रमुख ट्रस्टी, संस्थापक, चिटणीस ही पदे भूषवली. भारतीय बौद्ध महासभा अध्यक्ष तसेच भारतीय रिपब्लिकन पक्ष पहिले पुणे जिल्हा अध्यक्ष एकोणीसशे सदुसष्ट ते एकोणीसशे चौऱ्याहत्तर, लोणावळा नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक एकोणीसशे सदुसष्ट, भारतीय रिपब्लिकन पक्ष या राजकीय पक्षाच्या तिकिटावर निवडणूक लढवून विजयी झाले, नगरसेवक झाले. बाबासाहेब ज्या ज्यावेळी लोणावळा मावळात यायचे त्या त्यावेळी त्यांच्यासोबत जाधव असायचे, त्यांचा सहवास. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सहवासातील एक अग्रगण्य व्यक्तिमत्व भिमराव अर्जुना जाधव हे होय. जाधव यांच्या या पन्नासव्या स्मृतिदिनास पुणे जिल्ह्यासह मावळ, हवेली, भोर, मुळशी या तालुक्यातून तसेच मुंबई ठिकाणावरून नागरिक, नातेवाईक, विविध क्षेत्रातील पदाधिकारी, महिला कार्यकर्त्या या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. सर्व वक्त्यांनी जाधव यांच्याबद्दल त्यांच्या जीवनकार्य, समाजकार्य, राजकीय सहवास या सर्व गोष्टींचे विवेचन अनेक मान्यवरांनी आपल्या अभिभाषणात व्यक्त केले. सामूहिक श्रद्धांजली वाहण्यात आली. या कार्यक्रमास विजय भिमराव जाधव, शशिकांत भिमराव जाधव, धर्मरक्षित भिमराव जाधव ही त्यांची मुले व तीन मुली, जावई, नातवंडे, नातेवाईक, आप्तेष्ट, सहकारी, हितचिंतक असा परिवार आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सूर्यकांत वाघमारे, पुणे जिल्हा सदस्य संजय अडसुळे, यमुना साळवे, मालन बनसोडे, प्रवीण कांबळे, माजी अध्यक्ष बौद्ध सेवा संघ आर पी आय लोणावळा शहराध्यक्ष कमलशील मस्के, वडगाव, तळेगाव, कामशेत, मळवली, कार्ला या परिसरातील विविध पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला, रमामाता महिला मंडळ अध्यक्ष, बौद्धजन सेवा संघ अध्यक्ष, सिद्धार्थनगरमधील साठे वसाहत परिसरातील सर्व पदाधिकारी, सदस्य, कार्यकर्ते यावेळेस उपस्थित होते. धार्मिक विधी मधुकर भालेराव व विजय देसाई यांनी केले व आशीर्वाद व याचना भंते अनिरुद्ध यांच्या हस्ते संपन्न झाले. कार्यक्रमाचे अध्यक्ष संजय अडसुळे सूत्र धम्मपालन गाथा गाऊन कार्यक्रम समाप्त झाला.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा.